Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, परवाच गुढीपाडवा होऊन गेला. तर आता गुढीसाठी आपण आणलेल्या ज्या गाठी असतात तर त्या काय करायच्या हा मोठा प्रश्न पडतो. आणि लहान मुलं घरात असतील तर बऱ्याचशा ह्या गाठी साचतात. नातेवाईक म्हणा किंवा आजूबाजूचे मुलांना ह्या गाठी प्रेमाने देतात आणि मुलं काय एखादी गाठी खाल्ली तर बाकीच्या तशाच राहून जातात. तर याचं करायचं काय, तर यासाठीच आजचा हा आपला व्हिडिओ. तर सगळ्यात आधी काय करायचं, गाठीचे हे असे ना मी तुकडे करून घेतलेत. एका टिश्यू पेपरवर ठेवायचं आणि त्याचा असा चुरा करून घ्यायचा. असं काय करायचं आहे, कारण त्यात जो धागा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. एकदम मिक्सरमध्ये आपल्याला फिरवायचं नाही, फक्त असा क्रश करून घ्यायचा आणि त्याचा तो धागा काढून घ्यायचा. आणि हो मैत्रिणींनो, तुमचा हा गुढीपाडवा कसा झाला, कसा साजरा केला हे कमेंट्समध्ये सांगायलाही विसरू नका. आणि आता हे सगळं मी क्रश करून घेते. जेवढ्या आपल्याकडे गाठी असतील तर तेवढ्या आपल्याला अशा प्रकारे क्रश करून घ्यायच्या. काय होतं, खूप गोड असल्यामुळं मुलं एखादी खातात, बाकीच्या तशाच राहून जातात. परंतु त्याचा काहीतरी यूज केला पाहिजे, म्हणून आपण आज यात काही 2-3 टिप्स पाहणार आहोत. तर असा क्रश मी एक वाटीभर करून घेतला आहे. आता हा गाठीचा चुरा आहे तर तो आपण दुधाचा कुठलाही पदार्थ किंवा चहा म्हणा यात वापरू शकत नाही, कारण त्यावेळेस त्यात सोडा, इनो किंवा लिंबूही वापरलेलं असतं. म्हणून काय करायचं तर तेच आपण बघणार आहोत. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यात 2 चमचे आपल्याला हा चुरा घ्यायचा आहे आणि 1 चमचा मी इथं आपली खायची साधी कच्ची बडीशेप असती ती घेतली आहे. आणि उन्हाळ्यात बडीशेप खाणं खूप चांगलं असतं, एकदम ती शीतल स्वरूपात असती. तर आता याला आपण बारीक याची पावडर करून घेणार आहोत. तर आता ही पावडर अशीच करून ठेवायची, एखाद्या एअरटाईट डब्यात आपल्याला ठेवायची. कधी आपण बाहेरून उन्हातून घरी आलो तर लवकर पटकन असं खूप हेल्दी ड्रिंक यापासनं तयार होतं. तर इथं मी 1 ग्लास थंड पाणी घेतलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बर्फही घेऊ शकता. आणि यात आपण ही जी पावडर केली ती 1 चमचा घालायची आणि मस्त इथं आपलं बडीशोपचं छान सरबत होतं आणि हे खरंच आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असतं. तर आणि गाठीचाही आपला उपयोग होतो आणि त्याचप्रकारे हे असं आपल्याला एकदम थंडगार सरबतही मिळून जातं. तर आता आपण याचा दुसरा उपयोग पाहूयात. तर इथं मी एक अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे आणि त्यात आपला हा चुरा घालायचा आणि तुमच्याकडं असलेलं कुठलंही सिरप म्हणा किंवा सरबतचं प्रीमिक्स असेल तर ते तुम्ही यात ॲड करून छान थंडगार सरबत करू शकता. तर इथं मी कोकम सिरप घेतले 2 चमचे, ते घातलं आहे आणि छान असं हे सरबत तयार झालं आहे. या अशा पद्धतीनेच आपल्या गाठीचा तुम्ही उपयोग करू शकता. फक्त चहा आणि दुधात तुम्ही हे नक्की वापरू नका.
फक्त सरबत वगैरे अशा गोष्टींसाठीच याचा उपयोग करा. आता इथं आपलं सरबतासाठी आपण हे वापरू शकतो. आणि नंतर शेवटची आपला उपयोग आहे की ही जी गाठीचे तुकडे असतात ते काय करायचे, एका ग्लासामध्ये रात्रीच बुडून ठेवायचे आणि सकाळी उठल्यावरती हे पाणी प्यायचं. हे उन्हाळ्याच्या दिवसात गाठीचं पाणी खूप आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी असतं, त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही आपल्या गाठीचा उपयोग करू शकता. आता हा जो आपला गाठीचा चुरा केलेला आहे तर तो तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये ठेवून पूर्ण उन्हाळ्यात सरबतासाठी किंवा मी सांगितल्या ज्यासाठी तुम्ही वापरू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you.